डॉक्टर प्रतापराव दिघावकर आयपीएस यांच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नाशिक प्रतिनिधी नितीन देवरे. मकर संक्रांतीच्या पावन पर्वानिमित्त डॉक्टर प्रतापराव दिघावकर आयपीएस, माजी आय जी तसेच एम पी सी आयोगाचे सदस्य यांनी देशातील सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या शुभेच्छा संदेशात डॉक्टर दिघावकर यांनी सांगितलं की मकर संक्रांती हा सण सकारात्मकतेचा, नवचैतन्याचा आणि एकतेचा संदेश देणारा आहे. सूर्याच्या उत्तरायणामुळे प्रत्येकाच्या जीवनात प्रकाश, ऊर्जा आणि समृद्धी नांदो. सर्वांच्या आयुष्यात उत्तम आरोग्य, शांती, सौहार्द आणि प्रगती लाभो ही सदिच्छा आहे. तसेच समाजामध्ये बंधुता, सत्य, शिस्त आणि राष्ट्रीय एकात्मता अधिक दृढ व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी सर्व भारतवासीयांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व गोरख पाटील यांनी डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेबांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व महाराष्ट्रातले माझे तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस मकर संक्रांतीचा दिवस आहे. जरी आपण महाराष्ट्रात मकर संक्रांत साजरी करतो तरी आमचे पंजाबी बांधव, शीख बांधव हे लोहाडीचा सण साजरा करतात. तसेच आमचे दक्षिणात्य भारतातले आमचे बांधव ते पोंगल सण साजरा करतात. उत्तर भारतातले बांधव बिहू म्हणून सण साजरा करतात. आजच्या दिवसाचं पावित्र्य महाभारतात सुद्धा आहे आणि आज या पवित्र पर्वास आपण सुरुवात करत आहोत. पूर्वी खेड्यामध्ये आपण त्याला उत्तरायण म्हणायचो, पण खऱ्या अर्थाने उत्तरायण आहे आणि त्यामुळे या सणाला उत्तरायण सुद्धा म्हणतो आपण. हा एकच दिवस असा आहे की भारतातल्या प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या या शुभ पर्वावर मी सर्व महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम बांधवांना, माता भगिनींना आणि बांधवांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी यशवंत व्हावं, गुणवंत व्हावं, कीर्तिवंत व्हावं, बलवंत व्हावं, नामवंत व्हावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करून मी सर्वांना मकर संक्रांतीच्या, बिहू सणाच्या, पोंगल सणाच्या, लाहोळी सणाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.